सीडीसी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला बंद होतं बंद केले होते मला

हे सर मला म्हटले प्रिंसिपल मॅम मला म्हटले तुझं लय येत ना मग तुझं ओळख येऊ सारी ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मेल आलाय सीएटी से सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तास जर मी आले त्याने मला काय नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावत मी का आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हे मी तिथं नमूद केलं यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर गर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही द्या मी म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती सगळं हँडल केलंय कॉलपासून हे जे मला आज भाषेवरून बोलतात भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या नाही आले होते आले होते की ना मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आली जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये डा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मानव व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओ तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही